सामान्य विज्ञान इयत्ता सहावी पाठ बारावा साधी यंत्रे स्वाध्याय. एक. आमचे वर्गीकरण करा. तरफ, कप्पी, उतरण, पाचर, सुई, जिना, घसरगुंडी, ध्वजस्तंभाची वरची चक्री, अडकित्ता, कात्री, ओपनर, कुऱ्हाड, क्रेन, सुरी. उत्तर साधी यंत्रे तरफ, कप्पी, उतरण, पाचर, चाक व आस, ध्वजस्तंभाची वरची चक्री, पाचर, कुऱ्हाड, सुई, सुरी, उतरण, घसरगुंडी, जिना, तरफ, अडकित्ता, कात्री, ओपनर, गुंतागुंतीचे यंत्र, क्रेन. या पद्धतीनं आपणाला वर्गीकरण करता येईल. प्रश्न दोन. रिकाम्या जागी योग्य शब्द भरून विधाने पूर्ण करा. अ. मध्यभागी टिंबटिंब असून एका बाजूला टिंबटिंब व दुसऱ्या बाजूला टिंबटिंब हा तर्फेचा पहिला प्रकार आहे. टेकू, बल आणि भार. आ. मध्यभागी टिंबटिंब असून एका बाजूला टिंबटिंब व दुसऱ्या बाजूला टिंबटिंब हा तर्फेचा दुसरा प्रकार आहे. भार, टेकू आणि बल. ई. मध्यभागी टिंबटिंब असून एका बाजूला टिंबटिंब व दुसऱ्या बाजूला टिंबटिंब हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे. बल, भार आणि टेकू. प्रश्न तीन. खालील कामे करण्यासाठी कोणती यंत्रे वापराल त्यांचे प्रकार लिहा. अ. टीनच्या डब्याचे झाकण काढणे. आ. उंच इमारतीवर विटा पोहोचवणे. ई. भाजी चिरणे. ई. विहिरीतून पाणी काढणे. उ. पापड भाजणे. ही कामे करण्यासाठी कोणती यंत्रे वापराल याचं उत्तर आणि पुढीलप्रमाणे लिहिता येईल. कामे, यंत्र आणि यंत्राचा प्रकार या पद्धतीनं आपणाला हे उत्तर लिहिता येईल. टीनच्या डब्याचे झाकण काढणे, टीन ओपनर, यंत्राचा प्रकार उतरण, उंच इमारतीवर विटा पोहोचवणे, यंत्र वजन उचलण्यासाठी चाक व दोरी, यंत्राचा प्रकार कप्पी, भाजी चिरणे, सुरी किंवा विळी, यंत्राचा प्रकार पाचर, विहिरीतून पाणी काढणे, रहाट व दोरखंड, यंत्राचा प्रकार कप्पी, पापड भाजणे, चिमटा, यंत्राचा प्रकार तरफ.
प्रश्न चार, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. साधी यंत्रे म्हणजे काय? उत्तर, ज्या यंत्रामध्ये एक दोन भाग असतात आणि त्यांची रचना साधी सोपी असते अशा यंत्रांना साधी यंत्रे म्हणतात. साधी यंत्रे सहज हाताळता येतात. आ. यंत्र वापरण्याचे फायदे सांगा. उत्तर, यंत्रे वापरली की काम कमी श्रमात आणि कमी वेळेत होते. काम करण्यासाठी आपणास जास्त बलाचा वापर करावा लागत नाही. ई. गुंतागुंतीची यंत्रे म्हणजे काय? उत्तर, ज्या यंत्रामध्ये अनेक भाग एकमेकांना जोडलेले असतात अशा यंत्रांना गुंतागुंतीची यंत्रे असे म्हणतात. अशा प्रकारच्या यंत्राची रचना क्लिष्ट असते. ई. तरफ म्हणजे काय? तर्फेचे प्रकार कशावरून केलेले आहेत? उत्तर, शेतकरी शेतात रुतलेला मोठा दगड काढण्यासाठी एक मजबूत पहार वापरत असतो. अशा यंत्राला तरफ म्हणतात. हे एक साधे यंत्र आहे. बल, टेकू आणि भार यांच्या स्थानावर तर्फेचे तीन प्रकार पडतात. प्रश्न पाच, असे का? अ. प्रवासी बॅगांना चाके असतात. उत्तर, चाक हे साधे यंत्र आहे. प्रवासी बॅगेचे वजन उचलण्यापेक्षा ती ढकलत नेणे सोयीचे ठरते. यात श्रम आणि वेळ दोन्ही वाचतात, म्हणून प्रवासी बॅगांना चाके असतात. आ. यंत्राची निगा राखावी लागते. उत्तर, यंत्रे वापरली जाताना त्यांचे निरनिराळे भाग एकमेकांवर घासले जातात. त्यांच्यावर धूळ बसून घर्षणाचे प्रमाण वाढते. हवामानामुळे काही भाग गंजतात. असे खराब झालेले भाग यंत्रांना निकामी बनवतात, म्हणून नियमितपणे यंत्राची निगा राखावी लागते.
ई सायकल हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. उत्तर, सायकलची चाके, आस, पॅडल, हँडल हे प्रत्येक साधे यंत्र आहे. ही यंत्रे सुसूत्र पद्धतीत एकमेकांना जोडलेली असतात. साधी यंत्रे जोडून गुंतागुंतीची यंत्रे तयार होतात, म्हणून सायकल हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. सहा. खाली दिलेल्या उतार्यातील तर्फेमध्ये टेकू, भार, बल ओळखा व त्यांचे प्रकार ओळखा. रवी व सविता बागेमध्ये एका सिसॉवर बसतात. दरम्यान एक माळी बागेतील झाडे कात्रीने कापत असतो. तो माणूस बागेतील कचरा, दगडगोटे गोळा करून कचरा गाडीमध्ये टाकतो. नंतर रवीला तहान लागते व तो लिंबू सरबत विकत घेतो. सरबत विक्रेता लिंबू चिरून लिंबू पिळणीच्या साहाय्याने सरबत करून देतो व त्या ग्लासामध्ये बर्फाचे छोटे छोटे तुकडे चिमट्याने उचलून टाकतो. यामध्ये साधे यंत्र, टेकू, बल, भार आणि प्रकार. साधे यंत्र सिसवा, टेकू मध्यभागी, बल एका बाजूला, भार दुसऱ्या बाजूला, प्रकार पहिला. कात्री साधे यंत्र, टेकू मध्यभागी, बल एका बाजूला, भार दुसऱ्या बाजूला आणि प्रकार पहिला. साधे यंत्र कचरा गाडी, टेकू एका बाजूला, बल दुसऱ्या बाजूला, भार मध्यभागी, प्रकार दुसरा. लिंबू पिळणी साधे यंत्र, टेकू एका बाजूला, बल दुसऱ्या बाजूला, भार मध्यभागी आणि प्रकार दुसरा. साधे यंत्र आहे चिमटा, टेकू दुसऱ्या बाजूला, बल मध्यभागी आणि भार एका बाजूला, प्रकार आहे तिसरा.